नमस्कार मित्रांनो, मी vijay Somkuwar Patil. तर बघा मित्रांनो, आजचा आपला विषय हा आहे की येत्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये आणि ही नवीन सरकार जे जेव्हापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार बनलेली आहे तेव्हापासून मित्रांनो ही सर्वात मोठी चर्चा चालू आहे की vanrakshak bharti ही कधी येणार. मित्रांनो, आपल्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे की vanrakshak bharti ही आलेली आहे, याचं नोटिफिकेशन जारी झालेलं आहे. मित्रांनो, माहितीच्या अधिकारानुसार ठाणे, कोल्हापूर, नागपूर या शहरामध्ये तेराशे छप्पन्न जागा रिक्त आहे. नव्हे तर बाकीच्या जिल्ह्याचे सुद्धा जागा रिक्त आहे, याची माहिती यायची आहे. आणि मित्रांनो, जानेवारीच्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त शक्यता आहे की याची ॲड येणार म्हणजे येणार. मित्रांनो, नोटिफिकेशन जारी झाला आहे म्हणजे जाहिरात येणार. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असायला हवं की यासाठी किमान याचं क्वालिफिकेशन काय आहे, याची पात्रता काय आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की वनरक्षक पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, याची पात्रता काय असणार आहे, याची एक्झाम कशी असणार आहे व इतकंच नव्हे तर वनरक्षकसाठी किती पगार असणार आहे व इतर काही. तर मित्रांनो, चला बघूया आपण. तर बघा मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय हा असणार आहे की वनरक्षक पदासाठी पात्रता नेमकी काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, याला किमान बारावी पास, का म्हटलं मी ना, किमान बारावी पास. जो विद्यार्थी बारावी पास असेल त्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरता येईल. पण मी काय म्हटलं, पण त्यासाठी गणित, विज्ञान, अर्थशास्त्र, ठीक आहे, आणि भूगोल, ठीक आहे, ह्या चार विषयापैकी एका विषयामध्ये किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच विद्यार्थ्याला वनरक्षक पदासाठी फॉर्म भरता येणार. काय म्हटलं मी ना, ह्या चार विषयापैकी किमान एक विषय, ठीक आहे. सेकंड सेकंड आपला विषय आहे की याची लेखी परीक्षाचे स्वरूप कसे असणार आहे. तर मित्रांनो, टी सी एस ही एक्झाम कंडक्ट करत असते आणि वनरक्षक पदासाठी मागल्या वर्षी जे एक्झाम झाली वनरक्षक, त्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन हे सुद्धा असतं. आणि मित्रांनो, ही एक्झाम तीन शिफ्टमध्ये चालते, मॉर्निंग, आफ्टरनून आणि इव्हनिंग, ठीक आहे. तुम्हाला कसलंही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. ही एक्झाम सर्वात सोपी आहे, पण तुम्हाला यासाठी किमान पंचेचाळीस टक्के मार्क घेणं अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्ही फिजिकलसाठी क्वालिफाय असणार, ठीक आहे. तर बघा, याचे लेखी नेमकं काय असणार आहे तर आपण ते आता बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जी आहे एक्झाम वनरक्षक याची जी लेखी परीक्षा आहे, ही लेखी परीक्षा टी सी एस, काय म्हटलं मी, T C S, T C S company ही एक्झाम कंडक्ट करत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ही एक्झाम एकशे वीस गुणासाठी असते. ठीक आहे, एकशे वीस गुण म्हणजे साठ प्रश्न. ठीक आहे, साठ प्रश्न ह्या एक्झामसाठी असते आणि साठ प्रश्नाला वीस गुण म्हणजे एका प्रश्नाला किमान दोन मार्क. ठीक आहे, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क म्हणजे साठ प्रश्नाला एकशे वीस मार्क. ठीक आहे, तुम्हाला हे लक्षामध्ये असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर आपला तिसरा मुद्दा आहे की वयोमर्यादा किती असणार. मित्रांनो, वनरक्षक या पदासाठी ओपन कास्ट, काय म्हटलं मी, ओपन कास्ट, ओपन कास्ट. ठीक आहे, ओपन कास्टला किमान अठरा ते कमाल सत्तावीस. ठीक आहे, जे विद्यार्थी ओपन कास्टचे आहे ते विद्यार्थी सत्तावीसच्या वर आहे, अशा विद्यार्थ्यांना यामध्ये ओपन कास्टचा फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, जे विद्यार्थी मागासवर्गीय, का म्हटलं मी मागासवर्गीय म्हणजे एस सी आणि एस टी या विद्यार्थ्यांसाठी किमान अठरा ते कमाल बत्तीस वर्ष, ज्या मुलांचे वय अठरा ते बत्तीस वर्षाच्या मधामध्ये आहे अशा विद्यार्थ्यांना हा वनरक्षकचा फॉर्म भरता येणार. ठीक आहे, तर आता आपला चौथा मुद्दा असणार आहे की याच्या पेपर पॅटर्न कसा असणार आहे. तर मित्रांनो, सर्वात सोपी पद्धत म्हणजे ही एक्झाम एकशे वीस गुण प्रश्न. ठीक आहे, यामध्ये पंधरा प्रश्न मराठी, पंधरा प्रश्न इंग्रजी, पंधरा प्रश्न गणित व बुद्धिमत्ता. ठीक आहे, आणि पंधरा प्रश्न जी एस या विषयासाठी. टोटल प्रश्न साठ म्हणजे साठ क्वेश्चन्स एकशे वीस मार्क. ठीक आहे, ही ह्या एक्झामचं मित्रांनो पॅटर्न असते बरं का. मित्रांनो, आपला पाचवा मुद्दा आहे की एकूण जागा किती असणार आहे. मित्रांनो, आता सांगितलं का माहितीच्या अधिकारानुसार तेराशे अठ्ठावन्न जागा, काय म्हटली मी, तेराशे अठ्ठावन्न जागा फक्त ठाणे, कोल्हापूर, नागपूर या तीन शहरामध्येच फक्त इतके जागा रिक्त आहे व इतर काही जिल्हे असे आहे की जिथले रिक्त पदांची माहिती यायची आहे आणि ती लवकरात लवकर येऊन जाईल, कारण की नोटिफिकेशन निघाली आहे. ठीक आहे, मित्रांनो बघा, आपल्याला फक्त एक जागेशी मतलब आहे, जागा किती निघते तुम्हाला याच्याशी कसलीही चिंता करायची नाही. ए पिंट्या लक्ष दे, तुला जर यावेळेस तुला जर याची सर्दी करून घ्यायची असेल तर तुला फक्त इकडेच फोकस करायचं आहे, बाकी भलतीकडे कुठेही लक्ष देऊ नको. किती जागा निघते काय निघते, आपल्याला फक्त एक जागेशी महत्त्व आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आपला आता मुद्दा आहे की याची जी पात्रता आहे शारीरिक ही नेमकी कशी असणार. तर बघा मित्रांनो, तर बघा इथे मुलांसाठी किमान एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची इथे मागितली आहे. ठीक आहे. आणि मुलींसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर इथे उंची मागितली आहे. ठीक आहे मित्रांनो. तर सर्वात मेन मुद्दा म्हणजे हा आहे की मुलांसाठी जे फिजिकल असते ही फिजिकल असतात ऐंशी गुणाची. किती? ऐंशी गुण. मुलांना ऐंशी गुण प्राप्त करण्यासाठी पाच किलोमीटर हे सतरा मिनिटाच्या आत यांना हे पाच किलोमीटर परिपूर्ण करणं आवश्यक आहे, तेव्हाच त्याला ऐंशी गुण मिळणार. आणि सतराच्या वर तर टाइम वाढत गेला तस तसे पोरांचे मार्क कमी होत जाणार. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात असू द्या. आणि पिंट्या जर तीस मिनिटाच्या नंतर, काय म्हटलं मी, पिंट्या तीस मिनिटच्या नंतर जर त्यांनी अंतर पार केले तर पिंट्याला मार्क भेटणार झिरो. किती भेटणार? झिरो. तीस मिनिटाच्या वर तर अंतर लागला धावाले पाच किलोमीटर तर पिंट्या काही कामाचा नाही. मी म्हणतो पिंट्यानं या एक्झामले बसायचं पण नाही, जर तिच्यानं ही रनिंग पास करणं होणार नाही तीस मिनिटाच्या आत, सतरा मिनिटाच्या आत तुला हे पास करणं अनिवार्य आहे. ठीक आहे. तसंच मुलींसाठी उंची मागितली आहे एकशे पन्नास सेंटीमीटर. मुलीला सेम ऐंशी गुण असतात, पण त्यांना हे तीन किलोमीटर धावणे असते. किती? तीन किलोमीटर. ते पण किती वेळामध्ये? फक्त बारा मिनिटमध्ये. किती मिनिटामध्ये? बारा मिनिटमध्ये. बारा मिनिटामध्ये मुलींना तीन किलोमीटर धावणं अनिवार्य असते. ठीक आहे. तेव्हाच कुठं मुलीला ऐंशी गुण प्राप्त होणार. किती? ऐंशी मार्क. ठीक आहे. ही असते याची फिजिकलची क्वालिफिकेशन. पिंट्या, आता सर्वात मोठा प्रश्न आहे की वनरक्षक भरतीमध्ये पेपर दिला, फिजिकल दिली, याचं जॉईनिंग लेटर भेटलं, तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पगार किती असणार. काय म्हटलं मी? पगार. तर मित्रांनो, वनरक्षक याला सातव्या वेतन किती? सातव्या वेतननुसार एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये इतका पगार महिना.
दिला जातो. ठीक आहे, घे रे बापू. आणि लवकरात लवकर आठवा वेतन लागू होणार आहे आणि आठवा वेतन जसा लागू झाला तर ह्या पिंट्याचा पगार एक हजार सातशे याच्यामध्ये पुन्हा वाढ होणार पंधरा हजार रुपयाची. ठीक आहे, इतकंच नाही तर याच्यामध्ये महागाई भत्ता घे रे शिकून, महागाई भत्ता व इतर काही असे खूप सारे याला गव्हर्नमेंटचे बेनिफिट भेटतात. म्हणजे ह्या पिंट्या किमान महिन्याचे नाही म्हटलं तरी तीस हजार प्लस महिना घेतो, त्यामध्ये सगळे महागाई भत्ते ॲड केले तेव्हा. ठीक आहे, हा झाला पगार. आणि इतकंच नाही, ह्या वनरक्षकचा जॉब भेटला तर तुम्ही आरामशीर आपली समोरची कोणतीही तयारी करू शकता. यामध्ये जास्त काम नाही, काहीच नाही. बापूसाहेब मस्त जाते, एक सकाळी राऊंड मारते जंगलामध्ये, येते मस्त आपला अभ्यास. मित्रांनो, माझे दोन तीन मित्र फॉरेस्टमध्ये आहे, तर मला याची चांगली कल्पना आहे. तुम्ही यामध्ये लागल्यावर तुम्ही तुमची समोरची तयारी तुम्ही आरामशीर करू शकता. ठीक आहे, चला असो. तर आता आपला नेक्स्ट टॉपिक असणार आहे, यामध्ये पास होण्यासाठी किमान आपण कोणकोणते टॉपिक वाचल्या पाहिजे. ठीक आहे, तुम्ही हा फॉर्म भरत आहे पण तुम्हाला हेच नाही माहिती का वनरक्षकच्या पदासाठी नेमका कसा अभ्यास करा. पिंट्या फक्त लागला आहे पिंटी मागं आणि बब्या लागला आहे बोबी मागं, याच्यानं आपलं काही भलं होणार नाही. फक्त एकच काम आहे, काय आहे, पिंट्या पिंटी मागं लागू नको, फक्त अभ्यासामागं लाग. अभ्यासामागं लागशील तर तू पोस्ट निघत, नाही तर हाय आपलं. हा, तुझे कोई और देखे तो जलता है दिल, असं नाही झालं पाहिजे पिंट्या, असं असो. ठीक आहे, तर बघा पोट्टे हो, ही एक्झाम पास होण्यासाठी किमान तुम्हाला मराठी, का म्हटलं मी मराठी, इंग्लिश, इंग्रजी, मॅथ रिजनिंग म्हणजे गणित बुद्धिमत्ता आणि जी एस यामध्ये पंधरा पंधरा प्रश्न आहे. किती आहे? पंधरा पंधरा प्रश्न. ठीक आहे, आता हे पंधरा प्रश्न म्हणजे एकूण झाले सात प्रश्न. किती? साठ प्रश्न, एकशे वीस गुण. ठीक आहे, असो. तर तुम्हाला आता माहीत पडलं आहे का कोणत्या विषयात प्रश्न येतात. पण मित्रांनो, यासाठी पास होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे का मराठी या विषयामध्ये जर तुम्हाला पंधरा मार्क घ्यायचे आहे तर या पंधरा मार्क्ससाठी तुम्ही ना कोणकोणते टॉपिक वाचल्या पाहिजे, तेव्हाच तुम्हाला याच्यामध्ये पंधरा मार्क येणार. कोणती मोठी गोष्ट नाही, फक्त चार टॉपिक आहे. ते चार टॉपिक केले पंधरापैकी तुमचे दहा मार्क कुठंच नाही गेले, कुठंच म्हणजे कुठंच नाही गेले. पण तुम्हाला फक्त माहीत पाहिजे का नेमकं ते चार पॉईंट कोणते आहे. पण सध्या आपल्याकडे इतका टाईम नाही, कारण की हा व्हिडिओ खूप लांबणार आहे.
त्यामुळं आपण हा नेक्स्ट तेव्हा आपण यामध्ये सविस्तर बघू. ठीक आहे. तसंच इंग्लिश, मॅथ, रिजनिंग आणि जी एस आपण हे सगळं तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कधीपर्यंत पाहिजे. तर आता आपला नेक्स्ट मुद्दा आहे की फॉर्म भरायची डेट केव्हापासून चालू होणार. काय म्हटलं मी ना, वनरक्षक पदासाठी फॉर्म भरायची डेट कधीपासून सुरू होणार. हे बघ पिंट्या, फॉर्मची डेट उद्या निघू दे, परवा निघू दे किंवा एका हप्त्यानंतर निघू दे, तुला याची चिंता करायची नाही. तुला फक्त चिंता याची असल्या पाहिजे का मी वनरक्षक या पदासाठी फॉर्म जेव्हा भरत आहे तर माझा अभ्यास कुठपर्यंत झाला. ज्या दिवशी तुझा अभ्यास परिपूर्ण होणार त्या दिवशी याड आली किंवा एका हप्त्यानं आली तरी तुला कोणतीही चिंता राहणार नाही. मित्रांनो, आता तुमच्याकडे वेळ आहे, चांगला अभ्यास करा, यामध्ये तुमची पोस्ट नक्की घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमची काही समस्या असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला वनरक्षक पदासाठी कसकसल्या टॉपिकवर तुम्हाला याची व्हिडिओ हवी असेल तर आपण त्याची व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येऊ. चला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.